नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभे आधीच नाशिकमध्ये भाजपला मोठा धक्का, या नेत्याचा ठाकरे गटात झालाय पक्षप्रवेश. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. विधानसभा निवडणुकाआधी भाजपला नाशिकमध्ये मोठा धक्का बसला आहे. नाशिक भाजप युवा मोर्चाच्या जिल्हा अध्यक्षांनी पक्षाला रामराम करत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश झाला आहे. जिल्हाध्यक्ष योगेश बर्डे यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करताना म्हटलं की, भाजपने शिवसेनेची तोडफोड केली आणि बाळासाहेब ठाकरेंनी रुजवलेल्या हिंदुत्वाला छेद देण्याचा प्रयत्न केला. ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर योगेश बर्डे म्हणाले की, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची गेली पंचवीस वर्षे युती होती आणि एक कुटुंब म्हणून दोन्ही पक्ष ज्या ठिकाणी एकत्र नांदत होते, परंतु ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची तु तोडफोड केली, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे हिंदुत्व या ठिकाणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनात रुजवलं होतं, त्यालाच कुठेतरी भारतीय जनता पार्टीने छेद देण्याचा प्रयत्न केला. उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडून शिवसेना नावापासून चिन्हपासून सर्व काढून घेण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता म्हणून, महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून मनाला वेदना होत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी पक्षाचा त्याग करण्याचा निर्णय घेतला असून या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आम्ही पक्षप्रवेश करत आहोत, असं देखील बर्डे म्हणाले. तसेच माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या जवळजवळ शंभर दीडशे पदाधिकाऱ्यांनी देखील राजीनामा दिला. येणाऱ्या काळात माझ्या दिंडोरी पेठ विधानसभा या ठिकाणी नाशिक जिल्ह्यात आमचे संपर्क प्रमुख आदरणीय जयंत भाऊ दिंडे तसेच आमचे संजय राऊत साहेब आणि सर्वसामान्य पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली तिथे मेळावा घेऊन असंख्य भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत, असं देखील बर्डे यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरेंची ताकद वाढली का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.